आणि माझ्या माहितीप्रमाणे कुस्ती मल्लविद्या युट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजचा उद्घाटन भोसरी अधिवेशनाला दादांनी आयोजित केलेला महाराष्ट्र केसरीला झाला होता. जरा टाळ्या वाजवा, एक सुंदर मिलाप आज चरोलीमध्ये झालेला आहे. आम्ही स्पर्धेत खेळायला होतो आणि खऱ्या अर्थानं कौतुक आहे त्यांचा.
हे पहा, मगाशी मी उल्लेख केला होता त्यावेळेस मानगोडे सर नव्हते. कुस्तीला सोशल मीडिया आणली असेल तर या गणेश मानगोडे सरांनी. एकच उद्देश होता, व्हाईट कॉलरची माणसं कुस्तीकडे वळली पाहिजे म्हणून स्वतः आयोजकांच्या मागं लागून काही मैदानं लाईव्ह केली आणि कुस्तीचा प्रचार प्रसार फार मोठा केला. आखाड्याची कुस्ती चालू आहे.
समीर शेख विरुद्ध बाळू बोडके ही कुस्ती प्रदीप बाबा तापकीर आणि नरेंद्र उर्फ बंटी तापकीर यांच्याकडून पुरस्कृत आहे. आणि इकडं संग्राम पाटील विरुद्ध राहुल सोळ ही कुस्ती ऍडव्होकेट कुणाल किसन तापकीर आणि संदीप सुरेश तापकीर यांच्या वतीनं पुरस्कृत आहे. देणगीदारांचं कौतुक आहे.
शुभम शिदनाळे शरद पवारांशी संपर्क करा. पैलवान शुभम शिदनाळे, पैलवान तुषार डुबे, चला शरद पवार शी संपर्क करा. चला पृथ्वीराज पाटील, हर्षवर्धन सदगीर तयारी लागा. पैलवान शिवराज रक्षे, धीरज चौधरी पैलवान जी लंगोट कस के मैदान पे आए. प्रिंस कोहली और सिकंदर शेख. सिकंदर पैलवान सर्वांची विनंती, आपण आत येऊन जावा. सिकंदर शेख पैलवान आपण उपस्थित आहात, आत येऊन जावा, विनंती आहे ग्रामस्थांची. सर्वाधिक लोकप्रियता मिळवलेला पैलवान सिकंदर शेख. चले पैलवान मैदान पे आए. आणि गणेश मानगोडे सर यांचा सन्मान आखाड्यावरती दादांच्या शुभहस्ते या ठिकाणी संपन्न झालेला आहे.
शाबास.
या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे नगरसेवक कुंदन भाऊ गायकवाड आपण उपस्थित आहात. चऱ्होली ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होतोय.
आणि धोबी पछाड, सुंदर धोबी लावली होती.
या ठिकाणी मंचावरती या.
राहुल सोचा बचाव झाला आणि घुटना काही घडू शकते.
करा टाळ्या,
बच गयो, फिर भी पकडा गयो. वा वा वा, याला म्हणायचं कुस्ती.
करा टाळ्या, जरा टाळ्या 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 टाळ्या. आणि पलीकडे घोट्यातनं पट्टा लागला बाळू बोडके आणि घुटना ठेवतोय समीर शेख.
हर्षवर्धन सदगीर पैलवान पृथ्वीराज पाटील, चला लवकर. हो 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 हो, पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे. बाळू बोडके आणि समीर शेख अशी कुस्ती चालू आहे.
ओ इकडे घुटना राहुल सुळचा.
काय काय कुस्त्या जोडले,
टाळ्या टाळ्या टाळ्या.
काय
काय त्या कुस्त्या, सगळं कसं
एकदम ओके.
जरा कुस्त्या जोडणाऱ्यांसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या पुन्हा एकदा.
पृथ्वीराज पाटील चला लवकर.
शबास
हर्षवर्धन सदगीर.
शबास बापू, शबास भाईला आणि फेकायला किती इकडं. राहुल सोड, त्याचं नाव पक्क झालं पाहिजे. आणि ओ.
हो, मैदानी जंग राहुल सुळ म्हणते ते याला. सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला पिलीवचा पैलवान काका पवार, गोविंद तात्या पवार यांचा पट्टा विजय झाला संपलेल्या कुस्तीत राहुल सोळ. अतिशय चांगली टक्कर दिली त्या फौजीने. सेना दलात आहे फौजी, कोल्हापूर जिल्ह्यातला पैलवान आहे संग्राम पाटील. अशी कुस्ती झाली. सिकंदर पैलवान लय वेळा पुकार केला, हात येऊन जावा. सिकंदर शेख पैलवान.